हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. दोन हजार पंचवीस या येणाऱ्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला निरोगी, निरामय आणि आनंदी जावो. त्यासाठी आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचे पाच टिप्स जे तुम्हाला या वर्षभरात नक्कीच कामाला येतील. तुम्हाला या टिप्समुळे येणाऱ्या नवीन वर्षात तुम्ही तुमच्या स्वतःला व तुमच्या परिवाराला निरोगी ठेवू शकाल. कोणत्या आहेत ह्या पाच टिप्स तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिली टीप, ऋतुसंधी या काळामध्ये जास्त काळजी घेणे. ऋतुसंधी म्हणजे काय, तर जेव्हा एक ऋतू संपत असतो आणि दुसरा ऋतू चालू होत असतो त्यामधला जो काळ आहे जो पंधरा वीस दिवसांचा असतो तो म्हणजे ऋतुसंधीतला काळ. यामध्ये आपल्याला हलका आहार घ्यायचा आहे, प्यायला कोमट पाणी घ्यायचं आहे, थंड वस्तू टाळायच्या आहे. त्याचबरोबर जेव्हा कडकडीत भूक लागेल तेव्हाच जेवायचं आहे, कारण या ऋतुसंधी या काळामध्ये जास्तीत जास्त आजारपण किंवा व्याधी होण्याची संभावना असते. या पंधरा दिवसांच्या काळामध्ये जर तुम्ही हे पथ्य पाळले तर तुम्ही स्वतःला किंवा तुमच्या परिवाराला नक्कीच व्याधींपासून वाचवू शकता. दुसरी महत्त्वाची टीप, लवकर झोपणे आणि लवकर उठणे. या वर्षभरात तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही लवकर झोपायला जाणे आणि लवकर उठणे, कारण दहा ते दोन या वेळेतली झोप ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण या वेळामध्ये आपल्या शरीरातील हार्मोन सिक्रेट होत असतात, जे लहान मुलांमध्ये ग्रोथ हार्मोन असतात ते सिक्रेट होतात. जर अतिप्रमाणात जागरण झालं तर स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स संभवतो. त्याप्रमाणे पुरुषांमध्ये सुद्धा अतिजागरणाने वेगवेगळे व्याधी किंवा रक्तपित्तासारखे व्याधी जन्माला येतात. त्यामुळे प्रयत्न करा की तुमची दहा ते दोन या वेळेतली झोप झाली पाहिजे. त्याचबरोबर लवकर उठल्यामुळे किंवा ब्रह्ममुहूर्तात उठल्यामुळे पाच ते सहा या वेळेत उठल्यामुळे तुमचं पोट साफ होण्यास मदत होतं. पोट सकाळी व्यवस्थित पोट साफ झाल्यामुळे अपान वायू जे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळे इतर वायू प्रकोपित होतात आणि वेगवेगळे आजार किंवा व्याधी उत्पन्न करतात. त्यामुळे सकाळी जर व्यवस्थित पोट साफ झाले तर आपल्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर निघून जातात, फ्री रॅडिकल्स बाहेर निघून जातात आणि त्यामुळेच आपल्याला व्यवस्थित भूक लागते. पुढे दिवसभरात होणारं सर्व मेटाबॉलिझम आपलं व्यवस्थित राहतं. पण सकाळी जर पोटसाफ व्यवस्थित झालं नाही तर त्यामुळे आपल्या शरीरात हे टॉक्झिन्स किंवा रॅडिकल्स फिरत राहतात आणि असं वारंवार झाल्यामुळे आपल्याला व्याधी उत्पन्न होतात. त्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुमची दहा ते दोन या काळातली झोप पूर्ण झाली पाहिजे. तिसरी महत्त्वाची टीप ती म्हणजे आठवड्यातून एक वेळा रविवारी किंवा शनिवारी ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असेल त्या दिवशी सकाळी तुम्ही दोन किंवा तीन चमचे एरंड तेल हे सकाळी चहातून किंवा कोमट पाण्यातून घ्यायचं आहे. यामुळे काय होते तर आठवड्याभरात आपण जे काही खाल्लेलं असतं किंवा जे अपचित झालेलं अन्न आहे किंवा जे फ्री रॅडिकल्स तयार झालेले आहेत ते सर्व आपल्याला लूज मोशनद्वारे सगळे बाहेर पडतात. त्याचबरोबर एरंड तेल हे उत्कृष्ट वातशामक असल्यामुळे वाताचं सुद्धा शमन होतं.
चौथी महत्त्वाची टीप आहे ते म्हणजे आहारामध्ये षड्रसयुक्त आहार असावा. षड्रसयुक्त आहार म्हणजे आहारामध्ये सहा रस असले पाहिजे. ते म्हणजे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. म्हणजेच मधुर, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट हे सहा रस असले पाहिजेत. षड्रसयुक्त आहार घेतल्यामुळे आपल्याला विटॅमिन्स मिनरल्सची कमतरता होत नाही आणि त्याचबरोबर हा पूर्ण आहार असल्यामुळे तिन्ही दोष जे वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष प्राकृत राहण्यास मदत होते. त्याचबरोबर यांचा घेण्याचा क्रम सुद्धा तोच आहे. म्हणजे सुरुवातीला गोड पदार्थ, नंतर आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट पदार्थ या क्रमाने घ्यायला सांगितलेला आहे. बरेच जणांना जेवणानंतर गोड खाण्याची सवय असते, म्हणजेच तुम्ही शेवटी मधुर रस घेत आहात, त्यामुळे सुद्धा अतिरिक्त कफ वाढतं आणि त्याप्रमाणे आपल्याला विकार उत्पन्न होतात. म्हणून हा नियम नक्की पाळावा की षड्रसयुक्त आहार असावा, तो पण क्रमाने घेतलेला असावा. शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची पाचवी टीप म्हणजे स्ट्रेस कमी असावे. हे स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही प्राणायाम, मेडिटेशन हे तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर रात्री झोपताना तुम्ही प्रतिमर्श नस्य म्हणजेच एखाद्या तेलाने किंवा एखाद्या तुपाने आपण दोन्ही नाकपुडीत रात्री झोपताना दोन ते तीन थेंब टाकायचा आहे. स्ट्रेस वाढवण्यासाठी वेगवेगळी कारणे असतात. त्यामध्ये कोणाला कामाबद्दल स्ट्रेस असतो, कोणाला फायनान्शियल स्ट्रेस असतो, कोणाला हेल्थसाठी स्ट्रेस असतो, तर कोणाला रिलेशनशिपमध्ये स्ट्रेस असतो. या स्ट्रेसमुळे आपल्या शरीरात कॉर्टिसोल नावाचा हार्मोन रिलीज होतो, ज्यामध्ये आपल्याला भुकेची जाणीव होत नाही किंवा ही सिग्नल्स पूर्णतः चेंज होतात आणि ही सिग्नल्स चेंज झाल्यामुळे आपल्याला एकतर भूक कधी लागलेली आहे कळत नाही किंवा अवेळी भूक लागते, वारंवार खाण्यात येतं, त्याचबरोबर शुगरसुद्धा वाढते, झोप व्यवस्थित लागत नाही किंवा असे सायन्स बॉडी आपल्याला देत राहतं आणि यामुळेच आपल्या शरीरामध्ये फॅटचं प्रमाण वाढतं, शुगरचं प्रमाण वाढतं, त्यामुळेच बी पी किंवा डायबिटीस यासारखे त्रास चालू होतात. स्ट्रेस जर कमी करायचा असेल तर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे रात्री झोपताना गाईचे तूप किंवा कोणत्याही तेलाने, अणुतेल किंवा षडबिंदू तेल या तेलाने रात्री झोपताना दोन्ही नाकपुड्यात दोन ते तीन थेंब टाकायचे आहे. यामुळे काय होते तर यामुळे आपलं ब्रेन पूर्ण रिलॅक्स होतं. त्याचबरोबर जे रात्रीचे हार्मोन्स सिक्रेट होतात किंवा जे आपले सिग्नल्स ब्रेन आपल्या शरीराला देतं ते सगळे सुरळीत चालू राहतात. या पाच टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यापासून काही फायदा होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.